ते लय हुशार आहे बॅगी आता गेली, आता गेली.
<laughs> चपळा असते दादा हे, चपळा असते.
कशी अटॅक करीत होती हा?
चपळ असतील तरी शांत होती आज, एवढी नाही आली.
सकाळचं हो.
तर मित्रांनो, मी आलो होतो मुईमध्ये आणि इकडं आपण रॅट स्नेक पकडले. जसं की बघितलं असेल आपण धामण रेस्क्यू केले या ठिकाणी. पाठीमागे इकडं खूप सारे हे होत्या फरशा वगैरे, आणि त्याच्या बॅक साईडला मला वाटते मागच्या अर्धा तासापासून तो साप तिकडं बसून होता. या लोकांनी पाहिला, इकडनं फोन आला होता आणि आपण या ठिकाणी पोहोचलो. सुरक्षित पद्धतीनं त्या सापाला आपण रेस्क्यू केला. आता आपण याला निसर्गाच्या अधिवासात मानवी वस्तीपासून लांब परत आपण रेस्क्यू रिलीज करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा. मी थोडा थकलोय, <laughs> सापाने चांगलंच घाबरवलंय, तुम्ही बघितलं असेल बाईट करण्याच्या मूडमध्ये होता साप. आणि हा एरिया आहे, माहोल आहे तसं साप निघण्यासारखा. हे एक खेडेगाव आहे, मुई हे गाव एक खेडेगाव आहे आणि अशा ठिकाणी साप येणं हे खूपच साहजिक गोष्ट आहे. तर भेटूयात. हा तर साप बिनविषारी होता, पण हा साप उंदीर वगैरे खात असतो, त्यामुळं त्याच्या तोंडामध्ये बॅक्टेरिया वगैरे बसलेले असतात. त्यामुळं सुरक्षित पद्धतीनं त्याला रेस्क्यू करणं हे महत्त्वाचं असतं. कुठलाही साप चावून घेणं आपल्यासाठी हानिकारक असतं, त्यामुळं आपण कुठलाही साप चावून घेत नाही.
बावड्या काठी टाक ना इकडे. बावड्या काठी फेक.
त्यामुळे एवढं सुरक्षित पद्धतीनं आपण त्याला <laughs> केअरफुली रेस्क्यू केला.
मोटर चालू करायला जायचं.
तर भेटूयात नवीन सापासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही पण असंच सापाला वाचवत जावा, विनाकारण मारत जाऊ नका. जवळ कोणी सर्पमित्र असतील तर त्यांना फोन करून बोलवा, अनुभवी सर्पमित्रांना बोलवत जावा. <laughs> नवीन असे कोणी आहेत, बरेच साप पकडतात डेअरिंग करून, तर त्यांना स्नेक बाईट होतो. बरेच लोक ह्या महिन्यामध्ये साप चावून मेलेले पण आहेत. त्यामुळं अनुभवी लोकांना बोलवा, खरंच ते साप पकडतात का ह्याची शहानिशा करा आणि मगच त्यांना फोन करा. तर हा धामण होता म्हणून आपल्याला या ठिकाणी पकडता आला, विषारी असता तर आणखीन टफ गेला असता. तर भेटूयात मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत पाहता स्नेक दिवाना एल टी आर चॅनल. हे सगळे लोक इकडे जमले होते साप पाहण्यासाठी. आणि बारका कुठे गेला?
ए लाडून दाखव इकडं.
इकडे इकडे तू खाली कुठे गेला तो?
ए लाडूला पुढे घे ना.
ये इकडे
त्याला पुढे घ्या, वाघाला पुढे घ्या. हा, वाघाचा फोटो येऊ दे.
इकडे. हा महाशय मला आल्या आल्या म्हणत होता की
इकडे ये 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 खाली ये.
साप साप खावा तुम्ही, खावा. ये इकडं,
ए, चल लवकर.
ए ये खाली, युट्यूब वाट बघतोय तुझी,
ए
तुला फेमस करतो ये.
चल, याला पकडायचं साप, याला शिकवा, चला याला शिकवा. हे पिशवी फोटो काढाय, पिशवी याच्या हातात द्या जरा.
आता याला शिकवतो कसं खायचं साप.
अरे व्हिडिओ तयार करायचा आपल्याला.
पिशवी हे द्या हातात ते पिशवी. घसर घसर घस. पिशवी द्या त्याच्याकडे. हा, दे ते साप दे त्याच्याकडे. ओय.
काय होतंय? तर आज होता तो आल्या आल्या मला म्हणत होता की साप खावा येऊन खावा, असंच बोलला ना. काय मुंडे आलं होते, आता गळ्यात टाकू का? हा अरे माझ्याच गळ्यात टाकेल म्हणते. दाखवू का? दाखवू?
दे त्याच्या हातात द्या पिशवी, डोळ्याला लागेल, डोळ्याला लागेल.
घाबरत नाही हा, धट आहे ते.
नाही नाही.
तर भेटूयात मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये. Thank you video पाहिल्याबद्दल. असेच नवनवीन सापाचे किस्से आपण दाखवत जाऊ आणि ह्या निसर्गसृष्टीला वाटवत जाऊ, वाचवत जाऊ. जय निसर्गसृष्टी, जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
ते.